नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की भाग्यवान माणसाची लक्षणं कोणती. प्रत्येकालाच आयुष्यात जाणून घ्यायचं असतं की भाग्यवान माणसाची नेमकी लक्षणं कोणती असतात, काय काय खुणा असतात, त्यांच्या शरीराची रचना कशी असते किंवा वेगवेगळे अवयव, तीळ वगैरे किंवा डोळे किंवा याबद्दलची माहिती जाणून घेण्याची इच्छा असते. त्यासाठीच आज हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर मंडळी, भाग्यवान माणसाची लक्षणं आपण आता बघूया. तर भाग्यवान माणसाचं डोकं एक खोलगट असतं. ज्या पुरुषाचा किंवा स्त्रीच्या कपाळावर भुंग्यासारखी खूण असेल तर ते भाग्यवान असतात. ज्याची दृष्टी वटारून पाहिल्यासारखी असेल ते सुद्धा भाग्यवान असतात. ज्याची दृष्टी गूढयुक्त असते ते सुद्धा भाग्यवान मानले जातात. मधासारख्या रंगाचे जर डोळे असतील तर त्यांना महाभाग्यवान असं म्हणतात. डोळे काळसर असतील ते सुद्धा भाग्यवान असतात. ज्याचे कान लांब आहे, मांसल आहे किंवा चपटे असतील ते सुद्धा भाग्यवान या श्रेणीत येतात. ज्यांचे कान तुळतुळीत आहे, गोल आहे आणि सुंदर असतील ते सुद्धा भाग्यवान असतात. ज्यांचे नाक मोठे असेल, ज्यांच्या नाकावर तीळ असेल हे सुद्धा उत्तम भाग्यसूचक आहेत. ज्यांचा वरचा ओठ मोठा असेल ते सुद्धा भाग्यवान असतात. ओठाच्या मध्यभागी तीळ असणे हे भाग्याचे असते. दात उंदराच्या दातांसारखे बारीक, तीक्ष्ण आणि परस्परात मिळालेले असतील तर ते सुद्धा भाग्यवान असतात. तोंडातील सर्व दात मिळून 28 ते 31 दात असतील तर ते भाग्यवान असतात. दाढा अनुकुचीदार परंतु एकसारखे असतील, हनुवटी कोमल आणि भरदार असेल, मुख चंद्रबिंबासारखे गोल असेल तर ते सुद्धा भाग्यवान असतात. छातीच्या उजव्या भागावर तीळ असेल तर भाग्योदय हा उच्च प्रकारचा असतो. ज्याची वक्षस्थलाची स्तनाग्रे लहान परंतु सारखी असतील, ज्यांच्या बेंबीची गाठ वाटोळी उंच आणि मोठी असेल ते सुद्धा भाग्यवान असतात. पाठीवर तीळ असेल तर ते भाग्यवान असतात, त्यांना मान मान्यता वगैरे मिळते. ज्यांचे खांदे भरदार एकसारखे उतरते, उगीच ओबडधोबड आणि केसाळ नसणारे असतील तर ते सुद्धा भाग्यवान असतात. उजव्या किंवा डाव्या मनगटाच्या मागील बाजूस तीळ असेल तर मान मान्यता मिळते. तळ हातावरील रेषा लाल, स्निग्ध, खोल असतील. ज्या पुरुषाच्या किंवा स्त्रीच्या हातावर किंवा पाठीवर मुंग्यासारखी खूण असेल ते सुद्धा भाग्यवान असतात. ज्याच्या हाताच्या बोटावर किंवा मस्तकावर उजव्या वळणाचा भोवरा स्पष्ट दिसत असेल आणि मध्यमेच्या अग्रभागावर चक्र असेल तर ते सुद्धा भाग्यवान असतात. पायाच्या जांघा लहान, गोल, गुबगुबीत, हत्तीच्या सोंडेसारख्या रेखीव असतील तर ते सुद्धा भाग्यवान असतात. पुरुषाच्या उजव्या जांघेवर तीळ असेल तर मोठ्या लोकांशी संबंध येऊन भाग्योदय होतो. उजव्या मांडीवरील तीळ भाग्योदयाचे कारण असते. ज्याचे जननेंद्रिय पातळ, लहान, काळे, कोमल आणि त्यावर पातळ शिरा दिसतात किंवा जननेंद्रियाची गाठ मोठी असेल तर ते सुद्धा भाग्यवान असतात.
ज्या व्यक्तीच्या लिंगावर किंवा गुदस्थानी तीळ असतो किंवा त्या व्यक्तीचे बालपण दुःखात जाते असं म्हणतात. साधारणतः 28 ते 32 वर्षापर्यंतचा काळ हा महत्त्वाचा असतो आणि त्याचा पुढील काळ हा चांगला जातो. ज्यांचे नितंब मांसल व पुष्ट असतील किंवा ज्यांचे गुडघे बेतशीर आकाराचे असतील किंवा तंगडीचा खालचा भाग हरिण किंवा घोडा यांच्यासारखा असेल ते सुद्धा भाग्यवान असतात. कोणत्याही पावलावर तीळ असेल तर स्वपराक्रमाने मनुष्य उदयाला येतो. ज्या माणसाची चाल हत्ती, सिंह, बैल यांच्या चालीसारखी असेल, ज्यांच्या शरीराची कांती मृदू, स्निग्ध आणि विशेष लावण्यमय अशी असेल ते सुद्धा भाग्यवान असतात. ज्याच्या शरीराचा श्यामवर्ण आहे, शरीरात सुगंध येतो, त्याप्रमाणे शरीरावरील केस, नखे, रोम हे तुळतुळीत असतात आणि मुलामा केल्यासारखे दिसतात ते सुद्धा भाग्यवान असतात. शरीराच्या मागील बाजूवरील केस उजवीकडे वळालेले आणि कोमल असतील किंवा ज्यांचे केस, नखे, त्वचा, पाय, चेहरा हे गुळगुळीत स्निग्ध असतात त्यांनासुद्धा कार्यसिद्धी, शय्यासुख आणि वाहनसुख यासारख्या गोष्टी लवकर मिळतात, ही सुखं प्राप्त होतात. ज्यांची शरीरकांती स्निग्ध, श्वेत, नेत्रसुख देणारी असते त्यांना सौभाग्य आणि सुख मिळते. ज्यांची शरीरकांती कमल, सुवर्ण आणि अग्नी यांच्यासारख्या रंगाची, नम्रता, तेज, पराक्रम आणि शौर्य आणि युक्त अशी कांती प्राण्यास जय आणि इच्छार्थाची शीघ्र सिद्धी देते. ज्यांच्या मानेच्या हाडाचा भाग म्हणजे ज्याला आपण कॉलर बोन म्हणतो तो उंच किंवा पुष्ट असेल हे सुद्धा भाग्यवान असतात. तर मंडळी, ही होती भाग्यवान व्यक्तींची लक्षणं. अशा प्रकारची लक्षणं असणाऱ्या व्यक्ती ह्या भाग्यवान असतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.